शेतकऱ्याला अंधारात ठेवून त्याच्या मालकीच्या शेतातून लेआउटमध्ये 12 मीटर रस्ता दाखवण्यात आल्याचा गंभीर प्रकार उजेडात आला आहे. या प्रकरणात इगतपुरीतील प्रसिद्ध हॉटेल मानसच्या माजी संचालकाचा हात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. एल्गार कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मधे यांनी पत्रकार परिषद घेत या गैरप्रकाराची माहिती दिली. इगतपुरी तालुक्यातील तळेगावात गट क्रमांक 271, 272 या बिगर आदिवासी शेतकरी संजय करंबळेकर यांच्या मालकीच्या आहेत. शेजारील गट क्रमांक 273 ही जमीन आदिवासी शेतकरी प्रमोद सदाशिव सोनवणे, राहणार ठाणे यांच्या नावावर आहे. लेआउट मंजुरीसाठी तीनही गटांचा एकत्रित अभिन्यास तयार करून नगररचना विभागाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. या प्रस्तावात गट क्रमांक 273मधून 12 मीटर रुंदीचा रस्ता दाखवण्यात आला. मात्र संबंधित आदिवासी शेतकऱ्याची कोणतीही अधिकृत संमती घेण्यात आली नसल्याचा आरोप यामध्ये त्यांनी केला. हे संमतीपत्र 23 वर्षांपूर्वीच म्हणजे 2003मध्ये तेही 20 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर बनवले होते. त्यावर ते संमती बनावट आहे. त्यावरील सोनवणे यांची सही खोटी असल्याचं मध्ये यांचं म्हणणं आहे. या प्रकारात मानस हॉटेलच्या माजी संचालकांचा हात असून आदिवासी शेतकऱ्याची फसवणूक झाली, तसेच शासनाला चुकीची माहिती देण्यात आल्याचे सांगण्यात आले. संबंधितांवर ॲट्रॉसिटी आणि फसवणुकीचा गुन्हा करण्यात यावा अशी मागणी करण्यात येते आहे.
इगतपुरी तालुका हा संपूर्ण आदिवासी तालुका आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासींच्या जमिनी आहेत. आज आपण ज्यासाठी इथे आहोत, इगतपुरी तालुक्यातील मानस हे हॉटेल राज्यातलं एक नंबरचं हॉटेल म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. त्याची स्वतःची जमीन 271, 272 ह्या जमिनीमध्ये लेआउट करण्यासाठी एका आदिवासी शेतकऱ्याची खोटं दस्तऐवज बनवून, आता दस्तऐवज माझ्या हातात आहे, 20 रुपयाचा स्टॅम्प पेपर घेऊन त्या शेतकऱ्याची खोटी सही करून आणि या आदिवासी शेतकऱ्याची जमीन बळकावली आणि या खोट्या संमतीपत्राच्या आधारे मानस हॉटेलच्या मालकाने लेआउटची परमिशन नगर रचना विभाग इगतपुरी यांच्याकडे मिळवलेली आहे. आणि आम्ही जेव्हा या प्रकरणाच्या खोलात गेलो तेव्हा असं कळालं की 273 ही जमीन जी आहे ही आदिवासी समाजाची आहे. ज्या आदिवासी जातीला, पारधी जातीला शासनाने विशेष संरक्षण दिलेलं आहे, भारतीय संविधानाने त्याला संरक्षण दिलेलं आहे, अशा शेतकऱ्याची जमीनसाठी खोटा दस्तऐवज बनवून आणि ती लेआउट मंजूर करून घेतलं. मी आपल्या माध्यमातनं अशी मागणी करतो आहे की ते लेआउट तात्काळ रद्द करावं आणि ही जी मूळ जमीन आहे 271, 272 ही ज्या मूळ आदिवासींची जमीन आहे त्या मूळ आदिवासींना परत द्यावी, यासाठीची मागणी आम्ही करतो आहे. ज्या आदिवासी शेतकऱ्याची फसवणूक केली त्याबाबतची पोलीस कंप्लेंट फिर्याद आम्ही दाखल केलेली आहे 8 तारखेला. अद्यापही त्याबाबतचा पोलिसांकडनं गुन्हा दाखल झाला नाही. या 2 दिवसामध्ये त्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर एल्गार कष्टकरी संघटना इगतपुरी पोलीस स्टेशनवरती धरणं आंदोलन करील आणि गुन्हा दाखल करण्यास पोलिसांना भाग पाडेल. हे एक उदाहरण नमुना म्हणून जरी असले, इगतपुरी तालुक्यात अशा अनेक जमिनी, आदिवासीच्या जमिनी या हॉटेल व्यावसायिकांच्या नावावर, कुळांचा जमिनीचा प्रश्न असेल, देवस्थानाचा जमिनीचा प्रश्न असेल, बेदखल कुळांचा प्रश्न असेल, हजारो एकर जमीन ही अशीच बेकायदेशीरपणे हस्तांतरित झालेली आहे. या सर्व प्रकरणाची चौकशी करावी आणि एका IAS अधिकारीच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून या सर्व प्रकरणाचा सखोल चौकशी करून या सर्व जमिनी मूळ मालकाला द्याव्या. जिल्हाधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय कोणतीही आदिवासी जमीन बिगर आदिवासीकडे किंवा आदिवासी आदिवासीला हस्तांतरण करता येत नाही, तरी देखील अशा खोट्या दस्तऐवजाच्या आधारे अनेक जमिनी या गेलेल्या आहेत. मानस हॉटेलचा जो मालक आहे संजय करमळकर यांनी या आदिवासी शेतकऱ्याची फसवणूक करून खोटा 20 रुपयाचा स्टॅम्प पेपरवरती संमतीपत्र बनवलं आणि लेआउट मंजूर केला. केवळ या आदिवासी शेतकऱ्याची फसवणूक नाही केली, तर सरकारची देखील फसवणूक केली. विशेषतः त्या लेआउटवरती ज्यांनी आता घरं घेतलेली आहेत त्याही गरिबांची त्यांनी फसवणूक केली. या सर्व प्रकरणाची चौकशी करून ही जमीन मूळ मालकाला पुन्हा द्यावी आणि या संजय करमळकर यांच्यावरती खोटा दस्तावेज बनवणे, सरकारची फसवणूक करणे म्हणजे 420 दाखल करणे, ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार हस्तांतरण, बेकायदेशीर हस्तांतरण करून जमीन बळकावणे म्हणून गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही करतो.
Vikas Shendge, Janvishwas news, Ghoti.
नमस्कार, मी नितीन पांडुरंग गुणवंत, राहणार नाशिक रोड. यंदा 19 फेब्रुवारी 2026 रोजी नाशिक रोड येथे फार मोठ्या प्रमाणामध्ये शिवजयंती उत्सव साजरा होणार आहे. तरी सर्वांना माझी नाशिक रोड, नाशिक जिल्ह्याच्या व संपूर्ण महाराष्ट्राला माझी विनंती आहे का सगळ्यांनी एकदा तरी नाशिक रोड येथे शिवजन्मोत्सव श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाला आपण सर्वांनी उपस्थित राहावे, ही माझी विनंती, हा जोडून विनंती. आणि खास करून यावेळेस माझी शेतकरी बांधवांना विनंती का तुम्ही शेतकरी पोशाखामध्ये जर तुम्ही सकाळी जर आले पालखीला तर आम्हाला पण चांगलं वाटेल का शिवजन्मोत्सव अजून जोरात साजरा होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.